स्थानिक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी व सेमी इंग्रजी शाळा बाभुळगाव येथे ग्रामीण रुग्णालय व तालुका आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बारा फेब्रुवारी रोजी येथे एक दिवसीय आरोग्य शिबिर घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अंकुश सोयाम, उपाध्यक्ष लता सावसाकडे, सदस्य शशिकांत थोटे, डॉक्टर पवन स्वामी वैद्यकीय अधिकारी घारफळ, डॉक्टर जुबेर मनियार वैद्यकीय अधिकारी, वृषाली कुमरे वैद्यकीय अधिकारी, अमर अराठे औषध निर्माण अधिकारी, प्रवीण वाकडे समुपदेशक, मीना मिरासे, दीपाली ठुणे, अर्चना जाधव, M S Khandagade, P S Atram, प्रणाली मलकापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर पवन स्वामी वैद्यकीय अधिकारी घारफळ यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना विविध स्वरूपाचे आजाराबाबत व आरोग्यविषयक संपूर्ण माहिती देऊन त्यावर कशा प्रकारे मात करता येईल याबाबत सखोल मार्गदर्शन केले. दरम्यान येथील वर्ग एक ते आठच्या दोनशे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यामध्ये रक्तगट तपासणी, कुष्ठरोग, सिकल सेल, क्षयरोग, किशोर स्वास्थ्य, त्वचेचे आजार, परिसर व वैयक्तिक स्वच्छता इत्यादी आजाराची यावेळी तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती व शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांनी परिश्रम घेतले.